माननीय भोंडेकरजींनी जे डेपो पॉलिसी आपली होती, डेपो धोरण होतं, त्यामध्ये मौजा बेटाळा दक्षिण आणि मौजा बेटाळा उत्तर या दोन वाळूघाटाचा एक डेपो मागच्या वर्षाच्या पॉलिसीप्रमाणे, डेपो पॉलिसीप्रमाणे केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चर मालाड मुंबई यांना 3 वर्षाकरता त्या ठिकाणी हा डेपो मिळाला होता. अध्यक्ष महोदय, नंतर आपण ही पॉलिसी बदलली, डेपो पॉलिसी, आणि आता वाळू लिलावाची पॉलिसी या ठिकाणी आली. आणि आता वाळू लिलावाच्या पॉलिसीमध्ये आपण या राज्यातले 1100च्या वर रेतीचे वाळू साठे हे आता लिलाव प्रक्रियेत आले. जवळपास या महिन्यामध्ये सर्व लिलाव पूर्ण होतील. पण प्रश्नाधीन जो विषय आहे यामध्ये हे खरं आहे की जो आमच्याकडे गुडेगाव येथील वाळू डेपो जो होता त्याचा अवैध उत्खननाचा रिपोर्ट 2/5/2025ला तिथल्या तलाठ्यांनी तहसीलदार पवनी यांना दिला. 34,600 ब्रास अवैधरित्या उत्खनन केल्याचा रिपोर्ट आला. त्यावर पवनी तहसीलदार जो तत्कालीन तहसीलदार महेंद्र सोनवणे यांनी या ठिकाणी त्यावर तातडीनं आणि तेव्हाचे जे उपविभागीय अधिकारी आहे बालपांडे या दोघांनी तातडीनं तलाठ्याच्या रिपोर्टवर स्पॉट पंचनामा, CCTV footage, CCTV surveillance जे काही आपण या डेपो पॉलिसीमध्ये आहे, तर या अवैध उत्खननावर कुठलीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही. आणि मग हा रिपोर्ट जसा तसा त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवून दिला की असं असं झालं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा ETS सर्वे करण्यासाठी तिथल्या DMOनी तातडीने ETS सर्वे करायला पाहिजे होता. यामध्ये खरं आहे की 34,600 ब्रास तर फक्त आता ते पंचनाम्याचा रिपोर्ट आहे, पण यापेक्षाही जास्त वाळू त्या ठिकाणी तिथून गेलेली आहे. आता नंतर मग पाऊस आला, ते आता वाळू साठे जसे तसे झाले. आता ETS मोजणी करून काही फायदा नाही. पण एक गोष्ट खरी आहे की आता आपल्या हातात जे आहे 14,000 जो या 34,000 जो या ठिकाणी आपला जो रिपोर्ट आहे तो 34,600 ब्रासचा, या रिपोर्टच्या आधारावर या संबंधित डेपोधारकाकडनं तो दंड वसूल करण्याची कारवाई करणे, त्यावर अवैध उत्खननाचे गुन्हे दाखल करणे, ही कारवाई आपण करण्याचा निर्णय घेतोच आहे. पण ही गोष्ट खरी आहे की तत्कालीन जो तहसीलदार होता त्यांचं सर्वात मोठं हे रॅकेट आहे आणि महेंद्र सोनवणे आता तो रिटायर झाला आहे. पण रिटायर नंतरचे या गुन्ह्यामध्ये हा जो गुन्हा दाखल करू या गुन्ह्यामध्ये हा जो महेंद्र सोनवणे आहे हा रिटायर झाला असला तरी याचा संबंधही त्या ठिकाणी आहे आणि आपला जो या ठिकाणी बालपांडे आहे, गजेंद्र बालपांडे याचाही संबंध आहे. यांनी कधीच त्या ठिकाणी अवैध वाळू घाटावर कारवाई केली नाही, यांनीच प्रोटेक्शन जास्त दिलं आहे. यांच्या प्रोटेक्शनमुळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हा सर्वात जास्त नुकसान सरकारचं झालं आहे. त्यामुळं आता गजेंद्र बालपांडेचा आम्ही निलंबित करतो आहे, आजच निलंबित करतो आहे. सोनवणे तर आता रिटायर झाले आहे, त्यांच्यावर या वाळू चोरीमध्ये गुन्हा दाखल करण्याची आम्ही कारवाई करू. आणि हे जे काही यामध्ये 65 कोटी आता निघालेलं आहे सध्या, हे 65 कोटी रुपये वसूल करणे, त्यावर गुन्हे दाखल करणे, त्यावर पोलिसांची कारवाई करणे हे या ठिकाणी करू. यामध्ये DMOने सुद्धा, DMO तिथला माननीय शंभूराजेजी, आपण या नाही DMOची याच्यामध्ये जास्त चूक आहे. DMOकडे वारंवार तक्रारी आल्या, पण जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यांनी तलाठ्यांनी तहसीलदारांनी रिपोर्ट पाठवल्यावरही त्यांचा ETS सर्वे केला नाही किंवा ETS सर्वेची पुढची कारवाई काहीच केली नाही. आणि त्यामुळं माननीय मी शंभूराजे देसाई यांनाही विनंती करतो की खनिकर्म मंत्री म्हणून हा जो DMO आहे हा कल्प्रिट आहे आणि या DMOवरही त्या ठिकाणी आपण तपासणी करून त्याची चौकशी करून आपले खनिकर्म मंत्री या ठिकाणी कारवाई करतील. पण आम्ही आता महसूल म्हणून तिथला जो तत्कालीन SDO होता त्यावर त्या ठिकाणी त्यांना निलंबित करणे, जो आम्ही पोलिसामध्ये गुन्हा दाखल करणार आहोत त्या गुन्ह्यामध्ये बालपांडे आणि सोनवणे या दोघांची चौकशी आम्ही करायला लावू, FIR दाखल करून यांचीही त्या ठिकाणी फौजदारी चौकशी आम्ही करायला लावू. आणि जे 65 कोटी रुपयाचा आज जे प्राथमिक अंदाज आहे याबद्दल वसूल करणे आणि ती कंपनी जी आहे त्या कंपनीवरही या ठिकाणी हे गुन्हे दाखल करण्याची कारवाई सरकार करेल.
चला पुढे जाऊ.
अध्यक्ष महोदय, ज्यांनी हा प्रकरण पूर्ण उघडकीस आणलं, अध्यक्ष महोदय, तहसीलदार आणि SDO यांच्यावरती आपण जे काय कारवाई करताय करा अध्यक्ष महोदय, हरकत नाही, तो मंत्री महोदयांचा अधिकार आहे.
मंत्री आल्याबरोबर तुमची घेतो चारही. नाही आज बरं
पण मुळात ज्यांनी तो प्रकरण बाहेर आणला आणि DMO आणि कलेक्टरनी इतके वर्ष इतके महिनेपर्यंत दाबून ठेवला आणि त्यांच्या भरोश्यावरती जे लोक मगरुरीने बोलत होते की आमदार हमारा कुछ नहीं कर सकता, हम आमदार को उड़ा देंगे, तर अध्यक्ष
समजा घेतला तर देऊ, जर इन्फॉर्मेशन घेतलं आज तर देऊ, घेतलं तर देऊ, आज सुरू केलं नाही केलं तर
महोदय, माझा प्रश्न मुळात असा आहे की ज्यांनी का प्रकरण बाहेर आणलं तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करता हरकत नाही, पण ज्यांनी हा प्रकरण दाबला DMO आणि जिल्हाधिकारी यांना निलंबित करणार का आपण? दुसरा प्रश्न की ज्यांनी ह्या सगळा भ्रष्टाचार केला, म्हणजे 65 कोटीचा तो जवळपास आहेच, पण आमचा म्हणणं आहे की 300 कोटीपेक्षा जास्त असेल हा भ्रष्टाचार. मुळात ज्या लोकांनी, ज्या ठेकेदारांनी, ज्या कंपनीवाल्यांनी यांच्यावरती आपण मोका लावणार का अध्यक्ष महोदय, आणि ते किती दिवसात लावणार, हा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय.
नाही, याच्यामध्ये खनिकर्म जो अधिकारी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करणे, त्याच्यावर कारवाई करणे, त्याची तपासणी करणे माननीय मंत्री खनिकर्म या ठिकाणी आहेत. जिल्हाधिकारी यामध्ये फार जिल्हाधिकाऱ्याचा फार रोल येत नाही. शेवटी दाबलं नाही आहे, त्यांनी फक्त आपल्या DMOनी ETS सर्वे करायला पाहिजे, तो केला नाही. ETS सर्वे करायला पाहिजे होता, तो केला नाही. आणि या प्रकरणाला त्या ठिकाणी DMOनी बऱ्यापैकी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सोनवणे यांनी याच्या ठिकाणी पूर्ण यांना प्रोटेक्शन दिलं होतं, बालपांडेंनी पूर्ण प्रोटेक्शन दिलं होतं, त्यामुळं हे या ठिकाणी प्रकरण आहे. खरं तलाठ्याने त्या ठिकाणी हा रिपोर्ट दिलेला होता आणि त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी आपण कारवाई फौजदारी करतो आहे.
पुढे जाऊन
65 कोटी अंदाजित जे काही दंड आणि आला आहे त्यालाही आपण वसुलीची कारवाई करू. म्हणजे आता 65 कोटी रुपये एकदम असं नाही आहे की 65 कोटी आहे, त्यामध्ये आत्ता नाही जास्त आहे कमी आहे. आज मी सभागृहामध्ये या बाबीवर जाणं योग्य नाही, त्याची तपासणी सुरू केली आहे लक्षवेधी आल्यावर. पण एक गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन झालं आहे, 3 मीटरपर्यंत अवैध उत्खनन झालं आहे. तहसीलदारनी त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट आहे, आमच्या त्या ठिकाणच्या SDOचे इन्व्हॉल्वमेंट आहे, त्या ठिकाणी खनिकर्म अधिकाऱ्याचे इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यामुळं फौजदारी कारवाई आपण करतो आहे. त्या कंपनीने त्या ठिकाणी डेपोचे सर्व नियम डावलून CCTV surveillance वगैरे काही न ठेवता सारे 16-17 जे काही आपल्या कंडिशन आहे त्या सर्व डावलून त्या ठिकाणी अवैध उत्खनन केलं आहे.
अरे काय, चला
त्यामुळं मला असं वाटतं
झालं समर व्यवस्थित उत्तर दिलाय मंत्री महोदयांनी.
की अजून काही अधिकची माहिती मान्य सदस्याकडे असेल तर ती अधिकची माहिती आम्हाला द्या. आम्ही या गुन्ह्यामध्ये याचा अंतर्भाव करू.
चला पुढे जाऊया.